आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदेड. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय एकदिवसीय अधिवेशन व वृत्तपत्रांचा प्रथम वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटात नांदेड येथे संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी, राज्य अध्यक्ष संतोष जाधव, राज्य सचिव निलेश ठाकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आडांगडे, राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल, गोपाळराव लाड, राज्य संपर्क प्रमुख रफिक सय्यद, महिला कार्याध्यक्ष मनीषा पवार, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कल्याणी धोंडगे, दिव्यांग समितीचे राज्य अध्यक्ष सुखदेव खुर्दळ, वैशाली हिंगोले, राज्य संघटक नरेंद्र सोनारकर, मराठवाडा अध्यक्ष शंकरसिंह ठाकूर, उत्तम बाबडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील प्रमुख पदाधिकारी नांदेड येथील पुरोगामी पत्रकार संघाच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी एक दिवस अगोदर नांदेड नगरीत आले होते. सकाळी सकाळी सर्व पदाधिकारी नांदेड येथील प्रसिद्ध गुरुद्वारा दर्शन करून महामानवाच्या पुतळ्यांना वंदन करीत कार्यक्रमस्थळी दाखल झाले. कार्यक्रमाच्या स्थळी दाखल होताच नांदेड येथील महिला पदाधिकारी यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांवर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी हे होते. महामानवांच्या फोटोंना अभिवादन करून दीपक प्रज्वलित करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दैनिक वीर शिरोमणी व सा नंदगिरीचा कानोसा या दोन्ही वृत्तपत्रांचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त काढण्यात आलेल्या विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना संबोधित करताना विजय सूर्यवंशी म्हणाले, आपल्या पुरोगामी पत्रकार संघात सामील झालेला प्रत्येक पत्रकार बांधव हा आर्थिक लोभासाठी कुणाही पुढे झुकला नाही पाहिजे. आपल्याला आपला हक्क मिळवून द्यावयाचा असेल तर आपला पत्रकार राज्याच्या सत्तेत जाऊन पोहोचला पाहिजे. यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपला पत्रकार आमदार झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वांना प्रयत्न करावे लागणार आहेत, असेही ते म्हणाले. तर राज्याध्यक्ष संतोष जाधव यांनी पुरोगामी पत्रकार संघाचा धावता आढावा घेऊन आगामी वाटचालीविषयी माहिती दिली. संघाचे काम पुढे कसे वाढवावे या विषयावर मार्गदर्शन केले. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक गौतम पवार भूपमारीकर यांना एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गीतगायन, कविता करीत पत्रकार कसा असावा याचे अगदी थोडक्यामध्ये सुयोग्य असे गोड सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला पुरोगामी पत्रकार संघाचे महाराष्ट्रातील नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, चंद्रपूर, बिलोली, यवतमाळ, औरंगाबाद, जालना, नाशिक सह सर्व राज्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, संपादक, सहसंपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ नांदेड जिल्हा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.